मित्रांनो नमस्कार. प्युअर उस्मानाबादी एकशे साठ गाभण शेळ्या विक्रीसाठी आहेत. या पहा, प्युअर उस्मानाबादी या एकशे साठ शेळ्या, एकूण एकशे साठ नग आहेत. क्वालिटीमध्ये आहेत, पाहू शकता आपण. वॅक्सिनेशन, डिवॉर्मिंग झालेलं आहे सर्वांचं, निरोगी आहेत सर्व. चार दात, सहा दात झालेल्या आहेत शेळ्या. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या आहेत. सरासरी वजन आहे पस्तीस ते चाळीस किलोपर्यंत. तसेच कुणाला योजनेसाठी शंभर, दोनशे, पाचशे नग हवे असतील तरी मिळतील. बुकिंग केल्यानंतर पूर्ण भारतात ट्रान्सपोर्ट मिळेल. एकूण एकशे साठ शेळ्या आहेत. नवीन लॉट आहे हा. गाव वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी एकवीस झिरो सहा. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. एकूण एकशे साठ शेळ्या आहेत. आपल्याला पसंत पडेल ती शेळी, पसंत पडेल तेवढ्या शेळ्या आपण खरेदी करू शकता. तीनशे तीस रुपये किलोप्रमाणे दर आहे. चार दात, सहा दात झालेल्या शेळ्या आहेत. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या. सर्व गाभण आहेत. चार, साडेचार, पाच महिने गाभण आहेत. काही वेळेला जवळ आलेल्या आहेत. सरासरी वजन पस्तीस ते चाळीस किलोपर्यंत. तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.